बंडू उतळे आणि कमल टेंगले या दोघांवरती जुन्नर पोलीस स्टेशनला चार गुन्हे दाखल आहेत खंडणी तीनशे त्रेपन्न त्याचप्रमाणे तीनशे सत्याऐंशी अशा शिक्षण खाली गुन्हे दाखल आहेत सध्या तो फरार आहे त्यांनी अटकपूर्व जामीनसाठी खेड कोर्टामध्ये बेल ॲप्लिकेशन केलं होतं त्या सदर बेल ॲप्लिकेशनला आमच्या जुन्नर पोलीस स्टेशनचे आय ओ आणि सिनियर पी आय यांनी उत्तर दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये त्याचा बिल रिजेक्ट झालेला आहे सध्या तो फरार आहे त्याचे लोकेशन मिळत नाही परंतु मागच्या वेळेस लोकेशन आम्हाला वाई या ठिकाणी मिळालं होतं तर त्या ठिकाणी आमचे सिनियर पी आय व त्यांची टीम जाऊन आली परंतु तो अद्यापर्यंत मिळत नाही आहे त्याचे संपूर्ण मोबाईल बंद आहे स्विच ऑफ आहे ज्या तरी पोलीस पोलिसांचा तपास हा योग्य रीतीने चालू आहे त्याला लवकरात लवकर अटक कर, करून योग्य तर तपास करून तो जर दोषी असेल तर त्याच्यावरती चारशे पाठवण्याची तजवीज ठेवलेली आहे जय हिंद